नमस्कार. आज अक्षय तृतीयानिमित्त मी बनवते मालपुवा. तर मी माझ्या पद्धतीनं कशी बनवते ना मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला बघूया मी माझ्या पद्धतीनं कशी बनवते. हे मी एक वाटी गूळ घेतलं आहे, ते आता मी पहिलं बाऊलमध्ये ओतून ते मेल्ट करून घेते, विरघळून घेते. एक वाटी गूळ आणि त्याच्यामध्ये एक वाटी पाणी आणि अर्धी वाटी अजून ओतते. मी इथं एकदम हे याचं पा त्याचं पा पाणी बनवून घेते गुळाचं.
पूर्ण मेल्ट करून घ्यायचं पाण्यामध्ये.
हो, अजिबात खडे ठेवायचे नाहीत. गूळ मी पहिला मस्त कापून घेतला आहे विळीवर आणि आता एकदम पूर्ण त्याचं पाणी बनवून घेणार. गूळ वितळलं आहे आता. तर आता मी हा पाव वाटी रवा, दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे मैदा आणि मी दीड वाटी गव्हाचं पीठ टाकते. आता मी सगळं एकत्र करून घेते.
हे गुळातही करतात आणि साखरेत पण करतात.
हा, साखरेचं पण करू शकतो, कोणाला गूळ आवडत नसेल तर साखरेमध्ये पण करू शकतो.
काही लोक केळं पण टाकतात ना?
हां, काही लोक केळं पण टाकतात. एखादं केळंसुद्धा असं थोडंसं असं बारीक करून मेल्ट करून असं टाकलं ना तरी खूप छान चव येते.
आता आपल्याकडे अवेलेबल नव्हतं
मग नाही आहे माझ्याकडे तर आणलेलं नाही केळं आहे.
म्हणून नाही टाकलं.
हो, हे सगळं आता एकजीव करून घ्यायचं. लागलंच तर थोडंसं पाणी टाकू शकतो वरून, जास्त घट्ट झालं तर.
पण हे कसं कसं ठेवायचं, म्हणजे घट्ट ठेवायचं की पातळ ठेवायचं?
नाही, मीडियम करायचं, जास्त घट्ट पण नाही पातळ पण नाही.
मीडियम, एकदम घट्ट नाही.
आता हे मला माझ्याकडे घट्ट झालं आहे थोडंसं, आता थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकणार आहे.
आपण डीप फ्राय करणार आहोत ना?
हो, मी डीप फ्राय करणार आहे.
मग त्यासाठी मग घट्ट ठेवायचं.
असं बिड्यावर पण करू शकतो, डीप फ्राय पण करू शकतो.
हां,
बिड्यावर करायचं असेल थोडं पातळ करायचं. आता हे जास्तच घट्ट झालं आहे ना, आता मी अजून अर्धी वाटी पाणी टाकणार आहे. थोडं थोडं करून टाकायचं, एकदम जास्त नाही टाकायचं.
डीप फ्रायला घट्ट ठेवायचं ना थोडंसं पीठ?
डीप थोडंसं घट्ट ठेवायचं आणि बिड्यावर करायचं असेल तर थोडं पसरलं पाहिजे ना ते, म्हणून थोडंसं पातळ ठेवायचं.
हां, जेणेकरून ते बरोबर. बरोबर आहे. याला काही जास्त साहित्य लागत नाही ना?
नाही जास्त जास्त साहित्य लागत. आता मी बडीशेपची पावडर आहे ना, मी जास्त अशी जाडसरच घेतली, भड भरड करून ती टाकते मी अर्धा चमचा. आणि वेलची आणि जायफळची पूड आहे ती पण मी अर्धा चमचा टाकते. आणि गोड पदार्थ असल्यामुळे थोडंसं पाव चमचा मीठ पण टाकायचं. पाव चमचा मी हळद पण टाकते. आता आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
याला वेळ लागत नाही, कधीही आपण पटकन करू शकतो ना?
कधीही प हां करून खाऊ शकतो सणासुदीला.
सणसुदीला सण असं.
हो, हे गणपतीत जास्त केले जातात. एक दिवस एखाद्या दिवशी तरी गणपतीतल्या एखाद्या दिवशी तरी करतात ते गोडाचा प्र पदार्थ म्हणून, आणि खूप छान लागतात, आवडतात ते सगळ्यांना, लहान मुले आवडीने खातात.
लहान मुलंही खातात ना?
आणि गुळाचं असल्यामुळे थोडं हेल्दी पण आहे. आणि गव्हाचं पीठ आहे, जास्त मैदा पण नाही घेतला मी, दोनच चमचे मैदा घेतला आहे. हे बॅटर बनवून मी ना पाच मिनटं झाकून ठेवलं होतं रवा फुलण्यासाठी. तर आता हे तयार झालं आहे. आता मी गॅसवर पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये तेल पण ओतलं आहे, तेल पण आता तापत आलं आहे. मी आता बनवायला घेते आणि मी तुम्हाला बिड्यावर पण करून दाखवणार आहे कसं होतात ते कमी तेलामध्ये.
असे फुगले पाहिजेत ना, फुगले पाहिजेत ना तर?
हां, छान फुगले पाहिजेत.
फुगत नाहीत काही काही लोकांचे ना?
हो, बघूया आपले पण फुगतायत का.
मी तीन बनवून घेतले तसे.
कोणाला जास्त तेलात आवडत नसेल तर त्याने भिड्यावरती करा.
बेड्यावर करायचे कमी तेलामध्ये, आणि त्याच्यावर असं ना तेल असं टाकत राहायचं.
तुपातही करू शकतात ना?
तुपातही करू शकतात.
फुगतायत, असे फुगले पाहिजेत ना?
हो, तर दोन्ही साईडने असे व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे. गॅस ना कमी जास्त करायचा, जास्त फास्ट असेल तरी पण जळून जातील.
बटाटा भजीसारखे फुगले.
हो
हळद टाकल्यामुळे पिवळे झालेत ते.
हो, थोडी हळद टाकायची व्यवस्थित, म्हणजे छान दिसतात. आता मी झालेत, आता मी हे काढून घेते.
असे फुगले पाहिजेत.
फुगले ना की मस्त सॉफ्ट होतात.
आता मी आहे ना दोन चमचे छोटे पाणी ओतून थोडंसं पातळ करून घेतलं आहे. आता मी तुम्हाला भिड्यावर करून दाखवते. भिडं ठेवलं आहे,
थोडंसं तेल घ्या.
थोडंसं तेल टाकून पसरून घ्यायचं असं.
काही लोकांना तेल जास्त नाही, तेलातले नाही आवडत, तेलकट नाही खात असेल तर मग भिड्यावरती करायला बरं ना.
हो, ही सुद्धा टेस्ट सेमच असते आणि कमी तेला तेलामध्ये
तेलाच्या ऐवजी तूपही घालू शकतो.
तूपही घालू शकतो. तुपात पण छान होतात, तुपाचे पण टेस्टी होतात. आपण मी छोटाच करणार आहे. आपण असा मस्त खरपूस भाजतोय छान. त्याला पण मस्त जाळी पडली.
अच्छा, जाळी पडली पाहिजे का?
हो, जाळी पडली तर मस्त मग सॉफ्ट होतो.
की झाला.
झाला मस्त असे मालपोहे तयार आहेत. हे डीप फ्राय आणि हे भिड्यावरचे दोन प्रकारचे मालपोहे तयार आहेत.
दोन प्रकारचे मालपोहे.
आवडले तर तुम्ही नक्की करून बघा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.